जामखेड तालुक्यातील चोभेवाडी येथील चंदन काळे आणि इतर 5 ते 6 जणांच्या विरोधात शंकर बारसकर यांच्या वतीनं जामखेड पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आयता काळे हिच्या फिर्यादीवरून शंकर बारसकर आणि इतर 5 ते 6 जणांविरोधात अॅट्रॉसिटी कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या परस्पर विरोधी फिर्यादीचा तपास जामखेड पोलीस करत आहेत.
शंकर हनुमंत बारसकर कामानिमित्त चोभेवाडी परिसरातून आपल्या सहकार्यांसोबत जात असताना चंदन काळे आणि इतर 5 ते 6 इसमांनी आपल्याला अडवून जबर मारहाण केली आणि आपल्याकडील रोख रक्कम 5000 रुपये काढून घेतले. तसेच संबंधित आरोपी तेथून पळून गेले. अशा आशयाची फिर्याद शंकर बारसकर यांनी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये दिली असून या फिर्यादीवरून चंदन काळेसह 5 ते 6 जणांवर दरोड्याचा गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनला दाखल झालाय. तर त्याच दिवशी चोभेवाडी येथील चंदन काळे यांची सून ऐता किरण काळे हिच्या वतीनं जामखेड पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा आणि कुटुंबाला समूहाने मारहाण करून राहती घरं पेटवून दिल्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात शंकर बारसकर सह इतर 5 ते 10 आरोपींचा समावेश असून जामखेड पोलिसांकडून दाखल करून घेण्यात आलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीतील एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आली, अशी माहिती पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी दिली. तर या गुंतागुंतीच्या केसचा तपास जामखेड पोलीस करत असून याबाबत अल्पसंख्याक पारधी समाजाच्या महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आणि आपल्यावर अन्याय झाला असून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी देखील केली आहे. तर पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी दोन्ही फिर्यादी संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया दिली असून पुढील तपास जामखेड पोलीस करतायत.
19 रोजी चौबेवाडी या ठिकाणाला एका ट्रॅक्टरला ट्रॅक्टर घेऊन येत होता त्याच्या कारखान्याच्या याच्यावरनं आणि तो घेऊन चालला. चालल्यानंतर त्याच्या ट्रॅक्टरवरती गाण्यांचा मोठा आवाज होता आणि तिथेच त्याच बाजूला ते पारधी समाजाच्या लोकांनी शिकारीसाठी एक जाळं लावलं होतं. तर त्यांच्यामध्ये यांनी त्या ट्रॅक्टरवरती मोठ्या आवाजानं लावलं, त्याच्यामुळे ते शिकार पळून गेली आणि याच्यावरून त्यांच्यामध्ये वादावादी झाली ट्रॅक्टरवाले आणि यांच्यामध्ये वादावादी झाल्यानंतर त्याचं पर्यवसान दोघांच्याही हाणामारी झालं. हाणामारी झाल्यानंतर आम्ही त्या दोन्ही पार्ट्यांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. एका पार्टीवरती त्यांनी फिर्याद दिली अॅट्रॉसिटी, त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, तर दुसऱ्या पार्टीवरती त्यांनी त्यांचा ट्रॅक्टर अडवला आणि मारहाण केली आणि लूटमार केली असा गुन्हा त्याच्यामध्ये दाखल झालेला आहे. तर सदरच्या गुन्ह्याचं स्वरूप आता हा तांत्रिक स्वरूपाचा गुन्हा आहे आणि याच्यामध्ये म्हणजे किरकोळ वादावरनं तो गुन्हा झालेला आहे. यामध्ये एकंदरीत 8 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. बाकीचे उर्वरित आरोपी अटक करून त्यांचा तो आम्ही म्हणजे पुढील तपास करत आहोत. अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याचा तपास उपविभाग पोलीस अधिकारी श्री अरुण जगताप साहेब करत आहेत आणि या दुसरा जो गुन्हा आहे त्या दुसऱ्या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री बोरे करत आहेत.
असता त्यांनी एकाएकी सगळ्या गाड्या येऊन आमच्यावर मारहाण सुरू करीत असताना त्यांनी आमच्या राहत्या घराला आग लावून एवढे गाड्या बिड्या त्यांनी धमकी देऊन आमच्या जाती वातीवर भरपूर शिव्या दिल्या आणि आमच्यावर मारहाण सुरू करून त्यांनी पळ काढला.
आणि आमच्या लेकरा बाळांसुद्धा सगळं वडू वडून आम्हाला हानीत होते. चायनी असे लाकडं बिकडं सगळे आणून शनी भरपूर मारहाण केली. आणि त्यांच्या विरोधात मी स्वतः जामखेड पोलीस स्टेशनला मी फिर्याद दिली.
संध्याकाळच्या 8 वाजायच्या सुमाराला आम्ही स्वयंपाक करीत होतो. आणि स्वयंपाक करीत होतो नंतर सुना होत्या दोन्ही माझ्यापाशी, स्वयंपाक करीत होत्या, कालवण करतात, कोणी भाकरी करतात. ते आणून साहित्य घेऊन त्याने फेकलं. काय झालं म्हणले, तुम्हाला काय झालं असेल मला सांगा, माझ्या सुनाला तुम्ही धराधरी करू नका, वडू नका, माझ्या सुनाला वडू नका. त्याने येऊन सुनाला धरून वडलं, चैनीने मारलं. चैनीने मारल्यावर त्याने गज घेऊन त्याचा दुसरा माणूस आला, नितीन सागळे आल्यावर त्याने धरून सुनाला वडून गजाने हाणलं, चैनीने हाणलं. माझं राहतं घर होतं, राहतं घर होतं, त्याने पेटून दिलं. पेटून दिल्यानंतर त्याने आम्हाला काही बोलून दिलं नाही, काय नाही. म्हणलं काय असेल ते तुमची भरपाई देणं, हानमार करू नका, माझ्या सुनाला तुम्ही हानमार करू नका, घरी कोणी नाही आमच्या, आज संध्याकाळचा टाइम आहे, तुम्ही दारू पिऊन आला, दारू पिऊन आला, तुम्ही थिर राहा, थिर राहा म्हणली. मग त्यांनी माझं काय ऐकलं नाही, जी करायचं त्यांनी केलं. माझं घर राहतं घर होतं, ते राहतं घर त्यांनी जाळून टाकलं. आमची लई अन्याय झालेले आहे, आमचा न्याय निवडून बघा सर तुम्ही. माझी हात जोडून विनंती आहे, माझी चौकशी झाली पाहिजे, माझा न्याय झाला पाहिजे.
घरी आले, स्वयंपाकाच्या घरी नादी लागता असताना कवानुक संध्याकाळी आले. संध्याकाळी येऊन असे हनुमान भरपूर करायला लागले, जातीवर जायला लागले, पारदी तुम्हाला फाडीन मारीन, भरपूर धमकी दिलेली आहे त्यांनी. म्हणजे आमचा विचार असा कसाच केलेला नाही. हे पारधी समाज म्हणजे आमचे हाय असं म्हणजे गरिबाचा त्यांनी विचारच केला नाही. आले की त्यांनी धमकी देऊन भरपूर मारायचे सुरू केले. आमच्या घरात स्वयंपाक करत होते छपरात बसून. संध्याकाळी 8 वाजता आली, या लोकांनी येऊन आमच्यावर दमदाटी भरपूर केली. आमचे शागाळी पारदे येऊन मग करायला लागले दंगल, भरपूर दंगल करून म्हणजे महानमार सुरू केले ना त्यांनी लय भरपूर. म्हणजे अशी माणसं आम्हाला बोलून सुद्धा दिले नाही की येऊन शाने पेटवायचं सुरू केलं की लेकरा बाळाची बाहेर काढायचे, हानमार तुडवून शाने आणखी स्वयंपाक करायला लागले, स्वयंपाकचे भांडे हे बाहेर फेकले त्यांनी. पुन्हा त्यांनी भरपूर मार हानमार करून शाने ते पळाले, पण छपार इकडे जाळलं.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.